भारतीय जनता पार्टी व प्रदीप भगत युवा मंच कामोठे यांच्या संयुक्त विद्यमानाने एकवीस एकोणीस विस्टाकॉर्नार चौक कामोठे येथे भव्य दहीहंडी उत्सव यशस्वीपणे पार पडलाय अरुणाताई प्रदीप भगत व प्रदीप भगत समाजसेवक यांच्या कार्याची समाजात बोलबाला असून गोविंद पदकांनी या उत्सवात मोठ्या प्रमाणात हजेरी लावलेली पाहायला मिळाली आहे या उत्सवात कामोठ्यातील विविध नेतृत्व आणि पदाधिकारी तसेच स्थानिक जनतेचा मोठा सहभाग पाहायला मिळालाय कार्यक्रमात सात लाख सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर पारितोषिक जाहीर करण्यात आले होते त्यामुळे उत्सव अधिक आकर्षक आणि रंगतदार झालाय विविध सांस्कृतिक कार्यक्रमाने उपस्थितांचे मन मनमोहून गेले या उपक्रमाने कामोठे परिसरातील सामाजिक व सांस्कृतिक बंध वाढवण्यात मदत झाली आहे या उत्सवासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार प्रशांत ठाकूर ज्यांनी कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती लावून उत्सवाची शोभा वाढवली आहे याशिवाय जे एम विजय चिपळेकर नगरसेवक हेमलता गोवारी नगरसेवक भाऊ भगत नगरसेवक रवी गोवारी हॅपी सिंग हर्षवर्धन पाटील सरचिटणीस कामोठे भाजप तेजस जाधव युवा मोर्चा जा अध्यक्ष कामोठे भाजप मनोहर शिंगाडे सेल अध्यक्ष कामोठे भाजप किशोर गोवारी नाना जरग सुशील शर्मा दामोदर चव्हाण आणि सर्व कामोठे भाजप पदाधिकारी उपस्थित होते कार्यक्रम यशस्वीतेबाबत भाजप पदाधिकाऱ्याने आनंद व्यक्त केला असून स्थानिक जनतेच्या सहकार्याने भविष्यात अशा उपक्रमांना आणखी मोठ्या प्रमाणावर आयोजन करण्याचे आश्वासन देण्यात आले कामोठे महिन्यांना आयोजित करण्यात आले या दही अंगी उत्सवाच्या निमित्तानं सर्वांना गोपाळबा मनापूर्वक शुभेच्छा देतो वेगवेगळी कविता बंद या ठिकाणी आरवाईपासून आलेली आहे त्या सगळ्यांना आपल्या सर्व कामोठावासियांच्या स्वागत करतो आणि हा सण इतक्या उत्साहानं साजरा करण्यासाठी आपले सर्वात ते प्रदीप भगत आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी त्याबद्दल त्यांचं मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो आपण सर्व सहकारी भगत युवा मंचाचे कार्यकर्ते असतील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील तीनशे पासष्ट दिवस सर्वसामान्य माणसांना वेगवेगळ्या पूर्ण पुरवण्यासाठी दक्ष असतात लोकांच्या आई

सर्व जनतेची सेवा ही करण्याचा प्रयत्न जो सातत्य त्याबद्दल तुमचं आणि सगळ्या सहकार्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या सर्वांना कोकणा कमीच्या गोपाळ मनापूर्वक शुभेच्छा देऊन जय महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी कामोटे शहराच्या माध्यमातून अतिशय भव्य दिव्य असं दहीहंडीचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं खऱ्या अर्थाने सांगायचं झालं तर सन्मान्य आमदार दादा ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली प्रदीप शेठ भगत असतील त्यांचे सर्व सहकारी असतील हे संपूर्ण वर्ष हे सामाजिक उपक्रम अनेक सामाजिक उपक्रम करत असतात मग त्यामध्ये आरोग्य शिबिर असतील त्यामध्ये आधार कार्ड शिबिर असतील तहसीलदारांच्या माध्यमातून विविध याचं वाटपाचं शिबिर असेल किंवा अनेक सामाजिक उपक्रम हे त्यांच्या माध्यमातून होत असतात आणि हे सगळे उपक्रम करत असताना त्यांच्या मनामधील सर्व सामान्य नागरिक नागरिकांपर्यंत सरकारी योजना पोहोचवण्याची जी भावना असते ती खऱ्या अर्थाने आणि ते सगळ्या गोष्टी करत असताना स्वखर्चाने हा सगळा कार्यक्रम हा ते नेहमी करत असतात आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पनवेल महानगरपालिकेचे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांचे निवडणुका हे पनवेल महानगरपालिकेच्या विजयाची हंडी फोडण्याचा निर्धार आजच्या या दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने करत हो। आहोत अनेक सामाजिक उपक्रम प्रदीप शेठ भगत आणि त्यांच्या सर्व सहकार्यांच्या माध्यमातून अनेक संपूर्ण वर्षभर होत असतो त्यांच्या या सामाजिक उपक्रमांना आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो येणाऱ्या काळात त्यांच्या माध्यमातून असेच अनेक उपक्रम या कामोठे शहराच्या नागरिकांसाठी या ठिकाणी आयोजित करण्यात येतील आणि अं येणाऱ्या काळामध्ये पनवेल महानगरपालिकेचं नेतृत्व हे करण्याची संधी सन्मान्य प्रदीप भगत यांच्या माध्यमातून आपल्या सगळ्या नागरिकांना आज भारतीय जनता पार्टी कामोठे शहर आणि प्रदीप भगत युवा मंच कामोठे या वतीनं दयांदी उत्सव साजरा केला आहे त्या दहडी उत्सवामध्ये सर्वप्रथम सर्व गोष्टीचं भान ठेवून हो। समाजाच्या दृष्टीनं कोणतीही आडीअडच आड़ निर्माण न होता कशा पद्धतीनं आपण दहांडी उत्सव साजरा करू शकतो त्याचं प्रथमता पालन केलंय आणि त्यांच्या कार्याबद्दल सांगायचं झालं तर पाच वर्ष त्यांच्या सहभागी होती सौ आरुणताई भगत या नगरसेविका होत्या त्याच्यानंतर प्रभाग समिती सभापती होत्या आणि त्यांच्या कार्याचा जरा हा कायम चालूच राहतो त्यांच्या पाच वर्षाच्या कालकिर्दीमध्ये त्यांनी समाज उपयोगी कार्यक्रमामध्ये अतिशय मोलाचं योगदान दिलं त्याच्यामध्ये गार्डन सुरण असेल त्यानंतर लोकउपयोगी केंद्र असेल किंवा आरोग्य शिबिर असेल त्यानंतर मदतीचं कार्य पाहिलं तर तुम्ही प्रदीप भगत युवा मंच म्हणलं की दानशूर व्यक्तिमत्व असे हो। त्यांची प्रतिमा निर्माण झाली आणि ह्या पब्लिकच्या माध्यमातून लोकांच्या पर्यंत त्यांच्या प्रती लोकांच्या प्रती असलेल्या त्यांच्या ज्या भावना आहेत त्या दयांनी उत्सवातून आहेत माननीय प्रदीप भगत युवा भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून आम्ही दरवर्षी हा दयांतीचा उत्सव खूपच मोठ्या उत्साहामध्ये साजरा करत असतो हे आमचं तृतीय वर्ष आहे आणि या तृतीय वर्षात पदा पदार्पण करता करत असताना आम्ही आमच्या बक्षिसाची रक्कम दरवर्षी दिवसेंदिवस वाढवत चालत आहे या वर्ष आम्ही सात लाख सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर असं वर्गोत्सव पारितोषिक ठेवून आपली येणाऱ्या प्रत्येक मंडळास आम्ही सहाय्यत करत आहे त्यांना पारितोषिक आणि रोग बक्षीस देऊन त्यांचा मान सन्मान वाढवत आहे तसेच मला इथे सांगण्यात खूप आनंद वाटतो की आपल्या इथे महिला पक्कांचेही विशेष अशी सलामीचे कार्यक्रम आपण नियोजन करत असतो त्या महिला पथकांना विशेष जास्त रोख रक्कम देऊन आपण त्यांचा मान सन्मान आणि त्यांचा उत्साह वाढवत असतो तसेच प्रदीप भगत युवा मंचाच्या माध्यमातून व प्रदीप भगत साहेब यांच्या माध्यमातून आपण विविध समाज उपयोगी हो कामे आपल्या प्रत्येक वर्षी आपण करत असतो त्यामध्ये रक्तदान शिबिर असेल आरोग्य शिबिर असतील वृक्षारोपणाचा कार्यक्रम असेल लोकांना कोणत्याही पद्धतीचा हॉस्पिटलची सुविधा मिळवण्या मिळवण्यासाठी मदत असेल असे वेगवेगळे कार्य आपण वेळोवेळी वर्षभर आपण चालू असतो आणि त्याच्याच माध्यमातून आम्ही लोकांची सेवा करण्याचा प्रयत्न करत असतो येणाऱ्या काळात या प्रभाग आक्रामधील जनता मान्य प्रदीप भगत साहेब व आपल्या पनवेलचे कार्यसम्राट आमदार दमदार आमदार मान्य प्रशांतदा ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आमच्या प्रदीप भगत साहेब यांनाही पनवेल महानगरपालिकेच्या नगरसेवक पदावर त्यांना विराजमान होईल अशी एक आशा बाळगतो आणि असंच नियोजन दरवर्षी आम्ही करत राहू हे पनवेल आमच्या कामोटी वासियांना मी प्रदीप भगत युवा मंचाच्या अध्यक्ष अध्यक्ष व प्रदीप भगत साहेब यांच्याकडून एक आश्वासन थँक्यू